जालना येथील घनसावंगी तहसील कार्यालयाच्या चुकीच्या धोरणामुळे सचिन राठोड यांचे आमरण उपोषण सुरू. जालना येथील घनसावंगी तालुक्यातील मौजे करडगाव येथील गट क्रमांक 150 मधील खरेदी पत्राने सुंदरतोला राठोड यांची पाचव्या हिश्श्याप्रमाणे 1.16 आर जमीन नोंद असताना तलाठी यांनी हेतू परस्पर सदरचे क्षेत्र कमी केल्याची तक्रार संबंधित उपोषणकर्ते सचिन राठोड यांनी आपल्या लेखी निवेदनात विभागीय आयुक्त संभाजीनगर, औरंगाबाद व जिल्हाधिकारी जालना यांना सादर केले असून संबंधित प्रकरणाची तहसीलदार यांनी चौकशी करून उचित कारवाई करणे आवश्यक आहे. परंतु तहसील प्रशासन हे जाणून बुजून कर्मचाऱ्यांना पाठीशी घालत आहे. कुठलीही दखल न घेत असल्याने उपोषण करण्याची वेळ या तरुण शेतकऱ्यावर आली आहे, अशी खंत सचिन राठोडसह नातेवाईकांनी व्यक्त केली आहे. सातबारावर नाव असताना क्षेत्र कमी करण्यात आले. जिल्हाधिकारी यांचे आदेशित असताना अंमलबजावणी करण्यात आली नाही. तलाट्यास अहवाल मागितला असताना देण्यास टाळाटाळ. तलाट्याच्या मनमानी व आरेरावी कारभारामुळे मला व माझ्या कुटुंबाला मानसिक व शारीरिक त्रास झाल्याबद्दल आमरण उपोषण करणाऱ्या शेतकऱ्यांना आतापर्यंत न्याय न दिल्यामुळे तलाठ्यावर योग्य ती कारवाई करावी आदी मागण्या या निवेदनातून करण्यात आल्या आहेत. S 24 मराठीसाठी तुकाराम राठोड, जालना.